नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शशिकांत मुरलीधर पगार, राहणार कळवण खुर्द, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मी आज ईस्ट वेस्ट या कंपनीचे Hridhaan ही टोमॅटोची व्हरायटी निवडलेली असून मी माझ्या आज स्वतःच्या शेतात Hridhaan या कंपनीची व्हरायटी लावलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, माझ्या हातात टोमॅटो जे आहेत ते Hridhaan कंपनीचेच आहेत, Hridhaan व्हरायटीचेच आहेत. तर या व्हरायटीचे महत्त्वाची खासियत म्हणजे फळाचा आकार, कडकपणा आणि टिकाऊपणा फार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जे आज लावल्यापासून आजपर्यंत जे काही मला अनुभव आलेले आहेत ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा अनुभव म्हणजे इतर व्हरायटीचे क्षमता तुलना केली तर त्याच्यात ह्या व्हरायटीला खर्च खूप कमी आहे. जे की चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस डिग्री पर्यंतचं पण टेम्परेचर आमच्याकडे होतं ह्या वर्षी पण. त्या टेम्परेचरमध्येही ती पानाची जी थिकनेस आहे ती पण चांगली आहे आणि इतर व्हरायट्या माझ्याकडे पान वळून गेलंय तसं त्या व्हरायटीचं पान एकदम थंडही राहतं. बेचाळीस टेम्परेचरमध्येही थंड होतं पान आणि ते पान फ्रेशच राहिलं तिचं शेवटपर्यंत. तर आतापर्यंतचा जो माझा जो अनुभव आलेला आहे Hridhaan, तर मी लावल्यापासून आतापर्यंतची जी झाड तुम्हाला दिसतंय त्या झाडामधील दोन पेऱ्यातलं अंतरही खूप कमी आहे. तर मला माझ्या दुसऱ्या व्हरायटीसाठी अंतर कमी करण्यासाठी खूप खर्च आलाय, तर हिला मी खर्चच केला नाही अंतर कमी करण्यासाठी. आणि जे काही स्प्रे वगैरे झालेत खूप कमी लागलेत मला, खर्च फार कमी येतो. आणि याचे मार्केटिंग बद्दल जर म्हटलं तर व्यापाऱ्यांची मागणी खूप आहे. तर माझं असं शेतकरी वर्गासाठी म्हणणं एकच आहे की तुम्हीही या Hridhaan कंपनीचं जे आहे ते अवश्य लावा आणि उत्पन्नही भरपूर मिळवा. खूप उत्पन्न आहे त्याबद्दल.
Hridhaan येतो.
Hridhaan है.